हा व्हिडिओ प्रत्येक पुरुषासाठी नाही, कारण इथे सांगितलेल्या सवयी फॉलो केल्या तर तुम्ही “आवडणारा” नाही, तर “आदर मिळवणारा” पुरुष बनता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मुली अट्रॅक्शन विसरतात, पण रिस्पेक्ट विसरत नाहीत. आज बहुतेक पुरुष अटेन्शन मिळवण्यासाठी खूप काही करतात. जास्त बोलतात, जास्त प्रूव्ह करतात, जास्त एक्सप्लेन करतात. पण गंमत अशी आहे की मुलींना जे पुरुष खरंच आकर्षित करतात, ते हे काहीच करत नाही. Stoic philosophy एक गोष्ट स्पष्ट सांगते: जो माणूस स्वतःवर कंट्रोल ठेवतो, तोच माणूस इतरांसाठी मॅग्नेटिक बनतो. आज आपण अशाच 8 सवयीबद्दल बोलणार आहोत, ज्या शांत पण खोल आहेत. सवय नंबर 1, तो स्वतःला प्रूव्ह करत बसत नाही. खूप पुरुष असतात जे सतत स्वतःबद्दल सांगत राहतात. मी असा आहे, मी तसं केलं आहे, माझ्यात हे क्वालिटी आहे. पण जितकं जास्त माणूस स्वतःला एक्सप्लेन करतो, तितकं तो स्वतःवरच स्वतः शंका घेतो. मुलींना हे लगेच जाणवतं, कारण कॉन्फिडंट पुरुष स्वतःची किंमत शब्दातून नाही, तर वागण्यातून दाखवतो. Stoic विचारधारा म्हणते, जो माणूस स्वतःच्या व्हॅल्यूबद्दल शांत असतो, त्याला जग समजून घेते. म्हणूनच तो स्वतःला प्रूव्ह करत बसत नाही. सवय नंबर 2, तो नाही म्हणू शकतो. सगळ्यांना खुश ठेवणं ही चांगली सवय नाही. जो पुरुष प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो, तो हळूहळू स्वतःलाच हरवतो. मुलींना असा पुरुष कमकुवत वाटतो, कारण बाउंड्रीज नसलेला माणूस सेल्फ रिस्पेक्ट गमावतो. Stoic पुरुष गरजेपेक्षा जास्त एक्सप्लेन करत नाही. तो शांतपणे नाही म्हणतो आणि हाच शांत नाही त्याला अट्रॅक्टिव्ह बनवतो. सवय नंबर 3, तो शांत असतो पण कमकुवत नाही. जास्त बोलणं म्हणजे कॉन्फिडन्स असतो असं नाही. कधी कधी शांतपणा खूप मोठा स्टेटमेंट असतो. Stoic पुरुष प्रत्येक गोष्टीवर रिॲक्ट करत नाही. तो ऐकतो, तो समजून घेतो आणि मग बोलतो. मुलींना असा पुरुष सेफ वाटतो, कारण त्याच्याकडे इमोशन कंट्रोल असतो आणि कंट्रोल हीच खरी ताकद आहे. सवय नंबर 4, तो अटेन्शन मागत नाही. जो पुरुष सतत अटेन्शन शोधतो, तो आतून रिकामा असतो.
लाईक, रिप्लायज, व्हॅलिडेशन यावर जगणारा पुरुष स्वतःचं बॅलन्स हरवतो. Stoic पुरुष अटेन्शन मागत नाही. तो स्वतःच्या आयुष्यात बिझी असतो आणि जेव्हा माणूस स्वतःच्याच आयुष्यात गुंतलेला असतो, तेव्हा लोक आपोआपच त्याच्याकडे ओढले जातात. सवय नंबर 5, तो भावनांपासून पळत नाही. Stoic असणं म्हणजे इमोशनल लेस असणं नाही. खरं स्टोइसिझम म्हणतं, भावना दाबू नका, तर त्यांना समजून घ्या. जो पुरुष स्वतःच्या भावनांना घाबरत नाही, तो इतरांच्या भावनांनाही आधार देऊ शकतो. मुलींना असा मॅच्युअर पुरुष खूप आकर्षक वाटतो, कारण तो मजबूत असतो पण कठोर नसतो. सवय नंबर 6, तो बाउंड्रीज ठेवतो. रिस्पेक्ट मागावी लागत नाही, तर बाउंड्रीजमधून मिळते. जो पुरुष स्वतःची लिमिट्स ओळखतो, तोच इतरांच्या लिमिट्सचाही आदर करतो. Stoic पुरुष कुठे थांबायचं हे जाणतो आणि हाच सेल्फ कंट्रोल त्याला रिस्पेक्टेबल बनवतो. सवय नंबर 7, तो स्वतःच्या आयुष्यात गुंतलेला असतो. ज्याचं आयुष्य मिनिंगफुल आहे, तो क्लिंजी असतो. तो स्वतःचं काम, स्वतःची ग्रोथ, स्वतःचं आयुष्य सिरियसली घेतो. मुलींना असा पुरुष दिसतो जो पूर्ण आहे आणि कोणावर अवलंबून नाही आणि कम्प्लीटनेस खूप आकर्षक असते. सवय नंबर 8, तो स्वतःशी प्रामाणिक असतो. फेक कॉन्फिडन्स फार काळ टिकत नाही. मास्क एक दिवस खाली पडतो. Stoic पुरुष स्वतःशी प्रामाणिक असतो. तो परिपूर्ण नसतो, पण खरा असतो. आणि सत्य हेच आहे, ऑथेंटिक माणूस नेहमीच जाणवतो. मुलींना खोटा कॉन्फिडन्स आवडत नाही, तर खरी उपस्थिती आकर्षित करते. हा व्हिडिओ पाहताना तुम्ही एखाद्या पुरुषाचा विचार केला असेल, कदाचित मित्राचा, कदाचित कुणाचा किंवा स्वतःचा. खरा प्रश्न असा नाही की मुलींना काय आवडतं. खरा प्रश्न असा आहे, तुम्ही स्वतःला किती आदर देता. कारण जग नेहमी तोच आदर परत देतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.